नमस्कार सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला लवकर फास्ट फास्ट, कारण आपली सिरीज कंटिन्यू करतो आहे. जशी जशी एक्झामची तारीख जवळ येते आहे तसं तसं आपण तुमच्या सिरीज कम्प्लिशनकडे म्हणजे जी के म्हणजे सामान्य ज्ञान जी एस जो आहे हा तुमचा परफेक्टच झाला पाहिजे. यासाठी Vijaypath Prabodhini, विजयपथ पब्लिकेशन यांनी खूप मोठी जबाबदारी उचललेली आहे. याच जबाबदारीला पार पाडत आपण काय करतोय, तुम्हाला या सिरीजच्या माध्यमातून मोफत प्रश्न इथं तुम्हाला देतोय. ओके, हेच प्रश्न येऊ शकतात एक्झामला, तर हो, अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला एक्झामला तिथं येतील. त्यामुळे सर्वांना मी कळकळीची विनंती अशी करतोय की सर्वांनी या लेक्चर सिरीजला यायचं आहे, अटेंड करायचं आहे. तर बघा, Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला ही लेक्चर सिरीज मिळत असते. ओके, तर या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून R R B group डीसाठी आपण मोफत ही सिरीज घेतोय. विषय तुमचा सामान्य ज्ञान जी एस म्हणजे जी के, भाग क्रमांक एकोणपन्नास, रेल्वे भरतीच्या group D, N T P C तसेच पी वाय क्यूच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या सिरीजमध्ये काय करणार आहोत करणार आहोत. ठीक आहे, चला तर <clears throat> आपले मार्गदर्शक आहे sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आहेत. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज प्रेझेंट करतोय. पहिला प्रश्न मित्रांनो तुमच्यासमोर आहे, परंतु हा प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी तुम्हाला माहिती असते काय करावं लागते. तर हा प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी तुमचा तुम्हाला आपल्या नियमानुसार व्हिडिओवरती आल्या आल्या, चॅनलवरती आल्या आल्या व्हिडिओला लाईक करायचं असते. त्यानंतर ज्या मुलांनी चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्या मुलांनी व्हिडिओ खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं असेल असते. ज्या मुलांनी चॅनल सबस्क्राईब केलं त्यांनी साईडला अशी घंटी आहे, बेल आयकॉन आहे, याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रेझेंटीचा पी टाका कमेंटमध्ये, जेणेकरून मला समजेल की कोण कोण मुलं आपल्या लेक्चरला आलेले आहेत. चला तर सिरीजला सुरुवात करतो आहे. पहिला प्रश्न, भारतीय प्राणीवैज्ञानिक सर्वे सर्वेक्षण संस्था म्हणजे झेड एस आय, जिचे मुख्यालय रिकामी जागा येथे आहे, तिची सो सोळा प्रादेशिक केंद्रे आहेत. तिच्यावर भारतातील प्राणीजातीय साधनसंपत्तीचे सर्वेक्षण करण्याची जबाबदारी आहे. तुम्हाला माहिती असेल की भारत या देशामध्ये प्राण्यांचं संरक्षण किंवा सर्वेक्षण करण्याचं एक संस्था आहे, त्याची जबाबदारी त्या संस्थेवरती आहे. या संस्थेच्या माध्यमातून सोळा प्रादेशिक केंद्रे सुद्धा आहेत. त्याचं हेडक्वार्टर तुम्हाला विचारलेलं आहे, त्याचं हेडक्वार्टर तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. चला तर आशिष जे आहेत त्यांनी प्रेझेंटीचा पी टाकलेला आहे, परंतु या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं असेल तर तुम्हाला आधी चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचं आहे, त्यानंतरच तुम्ही प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देऊ शकता. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो कोलकाता. कोलकाता येथे, वेस्ट बेंगॉल येथे त्या त्याचं मुख्यालय आहे. ब्रह्मपुत्रा हिमालयाची रिकामी जागा सीमा आखते. बघा, हा जो भारताचा म्हणजे हा जो भारताचा मी इथं नकाशा काढण्याचा प्रयत्न करतोय, ओके, ओके, हा जो भारताचा नकाशा काढण्याचा मी प्रयत्न करतोय, ओके, तर हा जो भाग आहे इथून ही तुमची ब्रह्मपुत्रा नदी जाते. तर हा कुठला भाग आहे किंवा ब्रह्मपुत्रा नदी हिमालयाची कुठली सीमा आखते असं विचारलंय, हे तुमचे हिमालय असतात, राईट. तर सर्वात पूर्वेकडील, सर्वात दक्षिणेकडील, सर्वात पश्चिमेकडील तर सर्वात उत्तरेकडील. तर ही तुमची पूर्व दिशा येते, परंतु हिमालयाची कुठली दिशा हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. त्यामुळे याचं उत्तर काय येणार आहे मित्रांनो, सर्वात पूर्वेकडील, सर्वात पूर्वेकडील. प्रश्न क्रमांक तीन, bank baking soda is not generally used. इंग्लिशमध्ये क्वेश्चन दिला आहे हा, आतापर्यंत मराठीमध्ये घेत होतो, परंतु एक क्वेश्चन तुम्हाला इंग्लिशमध्ये आला आहे. Baking soda is not generally used, कशामध्ये बेकिंग सोडा यूज करत नाही? In fire extinguishers, as a baking powder, as a disinfectant, as an antacid, antiacid. चला, कशामध्ये यूज करत नाही हे तुम्हाला विचारलंय, तर ॲज अन डिसइन्फेक्टंट म्हणून हा यूज करत नसतात. प्रश्न क्रमांक चार, वनस्पतीच्या पेशींना पेशीभित्तिका असतात. ओके, चला आशिषने उत्तर दिलं एक. या प्रश्नाचं उत्तर द्या आशिष, चार नंबरचा प्रश्न चालू आहे. त्या वनस्पती पेशींचे अनेक पर्यावरणीय घटकापासून संरक्षण करतात, त्या सजीव आहेत, त्या प्रकाश संश्लेषणासाठी आवश्यक असतात, त्यांना पेशीपटल नसते. या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय आशिष तुम्ही, ऑप्शन क्रमांक एक, त्या वनस्पतींच्या पेशींचे अनेक पर्यावरणीय घटकांपासून संरक्षण करतात. जबरदस्त आशिष. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणते विधान बिगर ऐव अपघटनीय जैव अपघटनीय पदार्थांबाबत सत्य आहे? बिगर जैव अपघटनीय पदार्थ विघटनासाठी कमी वेळ घेतात. बिगर जैव अपघटनीय पदार्थांचे विकरांच्या मदतीने लवकर विघटन करता येऊ शकते. बिगर जैव अपघटनीय पदार्थ परिसंस्थेच्या समस्यांना हानी पोचवत नाहीत. बिगर जैव अपघटनीय पदार्थ पर्यावरणात टिकून राहतात. या प्रश्नाचं उत्तर अगदी अचूक तुम्हाला द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, बिगर जैव अपघटनीय पदार्थ पर्यावरणात टिकून राहत असतात. प्रश्न क्रमांक सहा, एका पट्टी चुंबकात चुंबकीय क्षेत्ररेषा पासून प्रवेश करत असल्याप्रमाणे दिसतात. उत्तर ध्रुव ते दक्षिण ध्रुव, दक्षिण ध्रुव ते उत्तर ध्रुव, सर्व बाजूंचा मध्य, केवळ उत्तर ध्रुवाचा मध्य. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला सखोल पद्धतीनं विचार करून द्यायचं आहे. एका पट्टी चुंबकात चुंबकीय क्षेत्र पासून प्रवेश करत असल्याप्रमाणे दिसते. म्हणजे एक ही पट्टी आहे, राईट. या पट्टीमध्ये चुंबकीय रेषा पासून प्रवेश करत असल्यासारखे दिसते. कुठून? जर समजा हा नॉर्थ असेल तर हा साऊथ असेल, म्हणजे हा दक्षिण आहे तर हा उत्तर आहे. तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर अगदी अचूकपणे द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो दक्षिण ध्रुव ते उत्तर ध्रुव, जशी मी डायग्राम काढली होती त्याचप्रमाणे. प्रश्न क्रमांक सात बघण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti बोर्ड म्हणजे R R B group D साठी आपण एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा जबरदस्त असा प्रश्नपत्रिका संच तयार केला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणार आहे दर्जेदार असं एकमेव पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये तुम्हाला एकशे वीस प्रश्नपत्रिका मिळत तर आहेतच, परंतु सोबत गणित आणि बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित तुम्हाला ह्या प्रश्नपत्रिका मिळत आहेत. हे पुस्तक विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी पब्लिश केलं आहे. लेखक आहेत विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला ऑफलाईन बोलवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. परंतु पुस्तक तुम्हाला आत्ताच एका सेकंदात पाहिजे तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट हे ऑप्शन आहे, या प्रोडक्टवरती क्लिक करा. तिथं तुम्हाला असा सुटकेस सारखा लोगो दिसेल, त्याच्यावरती क्लिक करून पुस्तक एका सेकंदात ऑर्डर करा, दोन दिवसात तुमच्या घरी ऑनलाईन पोहोचून जाईल. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक सात, बुध बलंगा आणि वैतरणी नद्यांचे उगमस्थान येथे आहे. बुध बलंगा नदी आणि वैतरणा नदी यांचं जे उगमस्थान आहे, यांचं जे उगमस्थळे आहेत हे कुठे आहेत? हे कुठे आहेत? तर ओडिशामध्ये आहेत, पश्चिम बंगालमध्ये आहे, छत्तीसगडमध्ये आहे का झारखंडमध्ये आहेत? तर या नद्यांचे उगमस्थान हे ओडिसा या राज्यामध्ये येतात. <coughs> प्रश्न क्रमांक आठ, यम थ्री यम थ्री म्हणजे मृदा पुरवठ्याचे मापन गणनेसाठी कोणते सूत्र वापरले जाते? तुम्हाला हे सूत्र माहिती पाहिजे जर तुमचा अर्थशास्त्राचा अभ्यास झाला असेल तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, M three is equal to C U plus D D plus वाणिज्यिक बँकांच्या निव्वळ मुदत ठेवी. प्रश्न क्रमांक नऊ, प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य सर्वाधिक अभिक्रियाशील आहे? म्हणजे जास्तीत जास्त रिॲक्शन कुठलं करते हे तुम्हाला विचारलंय. P B M G A C A. चला तर या प्रश्नाचं उत्तर सुद्धा अगदी सोपं आहे, सी ए. ओके, चला प्रश्न क्रमांक दहा, खालील आकृतीत दर्शविलेल्या बिंदू ए आणि बिंदू द बिंदू बी दरम्यानचा ए आणि बी दरम्यानचा सममूल्य रोध म्हणजे रेझिस्टन्स तुम्हाला काढायचा आहे. ए आणि बी मधला तुम्हाला रेझिस्टन्स काढायचा आहे, सममूल्य. आता हा तीन ओहम आहे, हा तीन ओहम आहे, हा तीन ओहम ओहम आहे, यांचा सम म्हणजे ए आणि बी मध्ये जर एकच रेझिस्टेशन रेझिस्टन्स टाकला तर त्याचं मूल्य किती होईल हे तुम्हाला इथं विचारलंय. एकदम सोपा हा प्रश्न आहे, ठीक आहे, एकदम <coughs> सोपा हा प्रश्न आहे. तर बघा याचं उत्तर किती येते? तर या प्रश्नाचं उत्तर येते दोन ओहमपर्यंत. किती? दोन ओहमपर्यंत. राईट, धर्मपाल सोनवले बरोबर उत्तर दिले तुम्ही, दोन ओहम. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अकरा, कोळसा आणि पेट्रोलियमचे जतन करण्यासाठी खालीलपैकी काय करायला हवे? तुम्हाला माहित असेल पेट्रो कोळसा कमी प्रमाणात आहे पृथ्वीवर, पेट्रोलसुद्धा साठे याचे कमी प्रमाणात आहे. याचं जर जतन करायचं असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे, म्हणजे माणसाला काय करायला पाहिजे, तर प्रमाणित तापदीप्त बल्बऐवजी सी एफ एल दिवे लावणे टाळावे, वातानुकूलित यंत्रे किंवा तापन यंत्रांचा अतिवापर करू नये, कार पूलला जोडून घेणे व सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करणे टाळले पाहिजे, कोणत्याही परिस्थितीत सौर कूलर टाळले पाहिजे. बघा, या प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं आहे. वातानुकूलित यंत्रे म्हणजे एसीचं प्रमाण आता सध्या वाढलेलं आहे आणि तापन यंत्रणाचा अतिवापर वापर होतोय, म्हणजे गरम यंत्रणा बॉयलर, हे जर टाळले तर तुमचं पेट्रोलियम आणि कोळसा याची बचत तुम्ही तिथं करू शकता. प्रश्न क्रमांक बारा आहे. हा प्रश्न सोडवण्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा जेणेकरून आमचा उत्साह वाढतो. त्यानंतर जर आपलं Vijaypath Prabodhini हे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ओके, चला प्रश्नाचं उत्तर द्या. मानवी मेंदूतील मेजू मानवी मेंदूतील मेरू रज्जूचे स्थान खालीलपैकी कोणत्या क्रमांकाने दर्शवण्यात आले आहे? क्रमांक एक, क्रमांक दोन, क्रमांक तीन, क्रमांक चार. हा स्कल आहे, या स्कलला काय म्हणतो आपण? खोपडी. माणसाच्या डोक्यावरील खोपडी, याला कवटी सुद्धा म्हणतो आपण, <coughs> बरोबर आहे. तर यामध्ये मेरुरज्जू जो असतो, मेरुरज्जू जो आहे त्याचा क्रमांक तुम्हाला सांगायचा आहे. ऑप्शनचा क्रमांक सांगू नका, मेरुरज्जूचा क्रमांक मला सांगा. तर याचा क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक चार, म्हणजे चार, म्हणजे इथं हा तुमचा काय असतो, मेरुरज्जू हा असतो. ठीक आहे, चार. प्रश्न क्रमांक तेरा, अश्वशक्ती रिकामी जागा इतकी असते. अश्वशक्ती म्हणजे हॉर्स पॉवर हे is equal to किती वॅट असते हे तुम्हाला माहिती असणे खूपच गरजेचं आहे. तर किती असते? सातशे सेहेचाळीस वॅट असते, म्हणून ऑप्शन क्रमांक एक सातशे सेहेचाळीस वॅट. <coughs> अगदी बरोबर सोन सोंडवलेजी. प्रश्न क्रमांक चौदा, दोन समांतर रेषा दोन समांतर रेषा परस्परांना छेदिकेने छेदत असतील, दोन समांतर रेषा परस्परांना छेदिकेने छेदत असतील तर खालीलपैकी कोणता पर्याय सत्य असणे आवश्यक नाही? दोन समांतर रेषा परस्परांना छेदिकेने छेदत असतील तर खालीलपैकी कोणता पर्याय सत्य असणे आवश्यक नाही? छेदिकेच्या समान बाजूवरील आंतरकोनाच्या जोडीचे मोजमाप समान असणे, विरुद्ध कोणांच्या जोडीचे मोजमाप समान असणे, <coughs> व्यक्तृत्तम आंतरकोनाच्या जोडीचे मोजमाप समान असणे, संगत कोनांच्या जोडीचे मोजमाप समान असणे, कुठलं आवश्यक नाही असं विचारलंय, तर छेदिकेच्या समान बाजूवरील आंतरकोनाचे मोजमाप समान असणे हे गरजेचं नाहीये, राईट, तुम्हाला माहीत असेल. चला प्रश्न क्रमांक पंधरा आणि शेवटचा, राज्य विधिमंडळाने सोपवलेले कार्य करणारी आणि अधिकार असणारी ग्रामसभा ही पंचायत राज प्रणालीचा पाया असल्याचे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या घटनादुरुस्तीत अनुस्यूत आहे? एकाहत्तरवी, त्र्याहत्तरवी, चोपन्नवी, त्रेसष्टवा. चला कुठल्या घटनादुरुस्तीमध्ये आहे? तर सर्वांना याचं उत्तर माहीत असेल, त्र्याहत्तरवी घटनादुरुस्ती ही कशाशी होती? पंचायत राजशी निगडीत होती, त्यामुळे याचं उत्तर क्रमांक दोन हे येणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊया. तुम्हाला जर R R B group D साठी प्रश्नपत्रिकाचं पुस्तक घ्यायचं असेल तर इथं तुम्हाला प्रोडक्ट हे ऑप्शन आहे, या प्रोडक्ट ऑप्शन वर असं चिन्ह असेल, इथं क्लिक करा आणि R R B group D साठी आपलं विजयपथ पब्लिशिंगचं पुस्तक लगेच ऑर्डर करून टाका, जेणेकरून तुम्हाला लवकर या प्रश्न बघून ही प्रश्नपत्रिका सोडवून तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करता येईल. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल आजचा तर नक्कीच लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब केलंच पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात आपण उद्या पुन्हा रात्री सहा वाजता. गुड नाईट, शुभरात्री.